मंडळी नमस्कार, मी Parth bawaskar. आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. गेल्या 8-10 दिवसांपासून खूप लोक माझ्या मागे लागले होते, जेव्हापासून विशेषतः UGCचा विषय सगळ्या हिंदी समाज माध्यमांवरती प्रचंड चर्चेत होता. मराठीत त्याची फारशी चर्चा झाली नाही, कारण सध्याचं जे मीडिया आहे मराठीतलं, ते मीडिया, त्या मीडियाला या प्रश्नांची दखल घ्यावीशी वाटत नाही, कारण ते स्वतःला अर्थात आपण फारच पुरोगामी आहोत असं समजतं. असो, तो विषय नाही. पण मी या विषयावरती शांत होतो, मी बारकाईनं निरीक्षण करत होतो, मी बारकाईनं अभ्यास करत होतो की कुठे कुठे काय काय चालतंय. या सगळ्या प्रकरणाबद्दल आज आपण एक थोडक्यात बोलणार आहोत आणि एक वेगळा मुद्दा या माध्यमातून आणि या सगळ्या प्रकरणाच्या निमित्तानं मी तुमच्याशी बोलणार आहे. तो मुद्दा फार महत्वाचा आहे. तथाकथित जो काय आपला मराठी मीडिया आहे याचं त्याच्याकडे कधी लक्ष जाणारच नाही, पण या सगळ्या प्रकरणामध्ये मला एक महत्वाची गोष्ट नमूद करावीशी वाटते आणि तुम्हाला सांगावीशी वाटते, ती अशी आहे की हिंदी मीडिया जो आहे आपल्या देशातला, तो हिंदी मीडिया यांनी गेल्या काही दिवसांपासून ही बाजू मोठ्या प्रमाणात लावून धरलेली होती. म्हणजे हिंदीचे जे एस्टॅब्लिश चॅनल्स आहेत असे सगळे चॅनल्स असतील किंवा आपण बघू शकतो हिंदीचे काही पत्रकार जे युट्यूबर्स आहेत, अशा युट्यूबर्सनी सुद्धा की कसा हा कायदा सवर्णांच्या विरोधामध्ये आहे आणि सवर्णांना कशा पद्धतीनं अनेक घटनांना सामोरं जावं लागणार आहे आणि सवर्णांवरती अन्याय कसा होणार आहे, त्यामुळे पुढे होणारे सगळं नुकसान लावून धरलेलं होतं. ते अगदी योग्य होतं, त्याच्याबद्दल चूक कुठेही काहीही म्हणता येणार नाही. खरं तर ज्या पत्रकारांनी मेनस्ट्रीम मीडियामध्ये आणि ज्या पत्रकारांनी ऑफबीट मीडियामध्ये म्हणजे युट्यूब वगैरे सारख्या ठिकाणांवरून सातत्याने हा विषय मांडला आणि सांगितलं की यामुळे कसं सवर्णांचं नुकसान होणार आहे, त्यांचं फार कौतुक केलं पाहिजे. कारण सातत्याने अनेक वर्षांनंतर सवर्णांच्या विरोधात एखादा कायदा आपल्या देशामध्ये येतो आणि सवर्णांच्या बाजूनी कुणीतरी उभं राहतंय, त्याचं धाडस या पत्रकारांनी केलं. मराठीतले तुरळक पत्रकार आहेत की जे याबद्दल बोलले असतील, अर्थात त्यांचा विषय आपल्याला बोलायचा नाही. पण या निमित्ताने मित्रांनो एक फार महत्वाची गोष्ट सिद्ध झाली, ती मला तुम्हाला आज सांगायची आहे. काय सिद्ध झालं UGC या कायद्यामुळे? साधारणतः 8 ते 10 दिवस आपल्या देशभर वातावरण तापलं, सगळ्या समाज माध्यमातून त्याची चर्चा झाली. भारतीय जनता पक्षाच्या आणि ओव्हरऑलच NDAच्या सरकारवरती भयानक टीका झाली की बघा बघा तुमचे मोदी शहा, म्हणजे जे मोदी शहांना मानतात असे, बघा तुमचे मोदी शहा आणि बघा तुमचं भाजपा कसं तुमच्यावरती अन्याय करतंय वगैरे वगैरे, असं सगळं झालं. आणि अचानक एक दिवस या सगळ्या चर्चेनंतर बातमी आली ती अशी होती की सुप्रीम कोर्टाने UGC च्या नियमांवरती आता स्थगिती आणलेली आहे आणि सुप्रीम कोर्टाने अशा सूचना दिलेल्या आहेत की आता काय होईल, आता एक समिती नेमली जाईल आणि त्या समितीच्या माध्यमातून UGCनं हे जे नियम त्या सगळ्या महाविद्यालयांवरती लावले होते त्या सगळ्या नियमांची पुन्हा सखोल चाचपणी होईल, पुन्हा सखोल चर्चा होईल आणि चर्चेअंती यातनं एक विशिष्ट मार्ग काढता येईल. आता एक फार महत्वाचं म्हणजे जे जस्टिस सूर्यकांत आहेत, ते जस्टिस सूर्यकांत ज्यांचा या निर्णय प्रक्रियेत खूप मोठा सहभाग आहे, त्यांनी एक महत्वाची टिप्पणी या सगळ्यात केलेली आहे. ती अशी आहे मित्रांनो की ते असं म्हणाले की तुम्ही या माध्यमातनं शाळा कॉलेजेसमध्ये वेगवेगळ्या जातींची वेगवेगळी हॉस्टेल्स, वेगवेगळी वसतिगृह वगैरे इथपर्यंत जर टोकाला हा विषय नेणार असाल आणि समानतेसाठी म्हणून अधिकाधिक भिंती आपल्या समाजव्यवस्थेमध्ये पाडणार असाल तर हे थांबवलं पाहिजे. एकीकडे आपण असं म्हणतो की संविधानाने सर्व समाजांना एक खुलं वातावरण निर्माण करून दिलं आणि दुसरीकडे मग आपण त्याच समाजामध्ये समानता न आणता पुन्हा भेद पसरवायचा, हे कितपत योग्य आहे? हा जस्टिस सूर्यकांत यांचा मुद्दा सगळ्यात महत्वाचा होता. हे का घडलं मित्रांनो? एखादा विषय आपल्या समोर येतो, त्याच्यावर देशभर चर्चा होते आणि चर्चेनंतर अचानक न्यायालयामध्ये ते प्रकरण होत जातं आणि न्यायालय त्या प्रकरणावरती एक विशेष टिप्पणी करतं आणि ते प्रकरण आता एका समितीकडे जातं. या सगळ्यावरून एक बोध घ्यायचा आहे मित्रांनो की आतापर्यंत सवर्णांसाठी या देशामध्ये अशा पद्धतीनं किंबहुना सामाजिक समरसता, सामाजिक समानता, ज्याला आपण आर्थिकदृष्ट्या ती एक आर्थिक शिस्त म्हणू किंवा अशा पद्धतीनं कायदेशीर शिस्त म्हणू, ही शिस्त कायदेशीर समानता आणि आर्थिक समानता, कायद्यापुढे कुठल्याही जाती धर्माचा माणूस मोठा किंवा लहान नाही, कुठल्याही जाती धर्माचा माणूस प्राधान्यक्रमानं पुढे ठेवता येणार नाही किंवा त्याला मागे आणता येणार नाही, हा मुद्दा संपूर्ण भारतामध्ये एस्टॅब्लिश करण्याच्या दृष्टीनं हे प्रयत्न आहेत. जे अनेक जण सरकारवरती टीका करत होते आणि असं म्हणत होते की सवर्णांचं यातून नुकसान आहे, ते होणारच होतं. हा कायदा, या कायद्यावरती जर म्हणजे ज्यांनी याचिका दाखल केल्या त्यांनी जर त्या याचिका दाखल केल्या नसत्या आणि सुप्रीम कोर्टाने जर स्टे आणला नसता तर खऱ्या अर्थाने सवर्णांचं त्यातनं भयानक नुकसान होणार होतं. मला स्वतःला त्यामध्ये दुःख वाटत होतं, मला स्वतःला वाईट वाटत होतं. पण या निमित्तानं एक गोष्ट सिद्ध झाली की या देशात आता इथून पुढे कुठेही कुणीही फक्त माझी अमुक अमुक जात आहे म्हणून मला अमुक अमुक सवलत द्या अशी जर मागणी करत असेल तर त्याला विरोध होईल. तुमच्या लक्षात येतोय का हा मुद्दा? तुमच्या लक्षात हा मुद्दा यायला पाहिजे की फक्त आम्ही एका जातीचे आहोत, फक्त आम्ही एका धर्माचे आहोत म्हणून आमच्यावरती अन्याय होतोय, ही जी मखलाशी आपल्या देशात गेल्या अनेक वर्ष केली जाते आणि तुम्ही असे आहात आणि तुम्ही आमच्यावरती सातत्यानं अन्याय केला हे जे सांगितलं जातं, याला कुठेतरी चपराक बसणार आहे. आपल्या देशात सरकारनं मला असं वाटतं हा एक खूप चांगला प्रयोग केला या निमित्ताने आणि जे सवर्ण आहेत त्या सवर्णांना स्वतःहून आपल्या अस्तित्वासाठी खडबडून जागा करण्याची एक संधी दिली.
मी या गोष्टीकडे खूप वेगळ्या अँगलने बघतो, मी या गोष्टींकडे खूप पॉझिटिव्ह अँगलने बघतो. जर असं झालं नसतं तर कदाचित इतके सगळे हिंदी पत्रकार, तर कदाचित हिंदी मीडिया इतका सगळा उसळला असता आणि त्यांना असं वाटलं असतं की अरे काहीतरी गडबड होतीये. मग यातनं पुन्हा आणखी चर्चेला दोन मुद्दे आले, ते मला तुमच्या पुढे मांडायचे. मग यातनं एक मुद्दा असा आला की आता जातीच्या आधारावरती की मी अमुक अमुक जातीचा आणि मी एखाद्या विरुद्ध कंप्लेंट केली म्हणजे मग त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे असं जर उद्या तुम्ही म्हणाल तर मग मी अमुक अमुक जातीचा आहे म्हणून मला या आर्थिक सवलती द्या, हे म्हणणं सुद्धा किती योग्य आहे, किती बरोबर आहे. या मुद्द्यांना असे फाटे फुटत गेले. या मुद्द्यांच्या निमित्तानं आपल्या देशभर जो एक महत्वाचा मुद्दा आता सगळीकडे हळूहळू कुजबुजू लागलाय असं मी म्हणेन, तो मुद्दा असा आहे की विशिष्ट गटालाच आरक्षण का, विशिष्ट गटालाच का आपण सातत्यानं एका जातीचे आहोत म्हणून तेच मागासलेले आहेत. अशा अनेक सवर्णांमध्ये सुद्धा जाती आहेत की ज्या सुद्धा मागास आहेत, ज्या आर्थिकदृष्ट्या कमकुवत आहेत. या निमित्तानं हाही मुद्दा चर्चेत आला. मला असं वाटतं UGC या प्रकरणामध्ये सरकार चाचपणी करत असावं. या देशात अनेक मुद्दे चर्चेला येतात आणि त्या चर्चेच्या माध्यमातून या देशात मोठमोठे वादंग माजवले जातात. पण UGCच्या माध्यमातून सरकारला कुठेतरी हे एस्टॅब्लिश करायचं असेल, सरकारला कुठेतरी लोकांना याची जाणीव करून द्यायची असेल की आता आपल्या देशामध्ये फक्त जात हा केंद्रबिंदू मानून राजकारण करणं अवघड होईल. सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी पक्ष असो, या सगळ्या माध्यमातून सवर्ण जागे झाले असतील किंवा सवर्णांनी स्वतःच्या हक्कांसाठी बोलायला सुरुवात केली असेल तर ती चांगलीच गोष्ट आहे. पण अर्थात अन्याय कुणावर होऊ नये हे आपलं मत आहे. एखाद्या सवर्णाने जर खरंच एखाद्या दलित मुलाला जातीवाचक टिप्पणी केली असेल तर तातडीनं त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण म्हणून विष्णू तिवारी सारख्या तरुण मुलांना त्यांच्या ऐन उमेदीत, ऐन तारुण्यात स्वतःच्या वयाची 20 वर्ष निरपराध असताना वाया घालवावी लागू नयेत, हेही आपलंच मत आहे आणि हेही तितकंच खरं आहे. आपला कायदा आपल्याला सातत्याने ही गोष्ट सांगतो मित्रांनो की एक निरपराध त्याला कधीही शिक्षा झाली नाही पाहिजे. अनेक गुन्हेगार सुटले तरी चालतील, पण एका निरपराध व्यक्तीला तो गुन्हेगार आहे म्हणून शिक्षा व्हायला नको. तुम्हाला काय वाटतं? UGCच्या माध्यमातून आता सुप्रीम कोर्टात ते प्रकरण गेलं, त्यांनी त्याच्यावरती स्टे आणला, आता एक समिती बसेल, मग ती समिती चर्चा करेल आणि मग त्यातनं त्याच्या काय त्रुटी आहेत त्या त्रुटी काढल्या जातील आणि पुढे अर्थात होईल. पण आता सुप्रीम कोर्ट जोपर्यंत पुढे यावरती सविस्तर निर्णय देत नाही तोपर्यंत मात्र जुना जो कायदा होता तोच कायदा म्हणजे 2012चा वगैरे तोच लागू राहणार आहे आपल्या देशामध्ये. पण या निमित्ताने मित्रांनो सगळ्यांनी एक गोष्ट नमूद करा, सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या दिल्लीला जे सरकार बसलंय ना ते सरकार आपल्यापेक्षा कितीतरी हुशार आहे.
मी राजकीय विषयांवरती फारसा बोलणार नाही, पण माझं राजकारणाचं ज्ञान जे तुम्हाला सांगतंय ते असं आहे मित्रांनो की सरकार या प्रकरणात चाचपणी करत होतं. सरकार या प्रकरणात वाट बघत होतं की माणसं कशा पद्धतीनं व्यक्त होत आहेत आणि सरकार हे बघत होतं लोकमताचा कौल काय आहे. एकदा का सरकारला असं वाटायला लागलं की अरे हे प्रकरण अशा पद्धतीनं झुकतंय, त्यानंतर काहीतरी सूत्र फिरले असतील ज्याबद्दल मी तुम्हाला सांगायला नको आता. पण ज्या याचिकाकर्त्यांनी त्या न्यायालयाकडे ते गेले आणि ज्या याचिकाकर्त्यांनी न्यायालयासमोर आपली बाजू मांडली, सरकारने सुद्धा बाजू मांडली आणि न्यायालयाला खऱ्या अर्थानं आपल्या देशामध्ये फक्त जात केंद्रबिंदू आहे म्हणून मी विक्टीम आहे, म्हणून माझ्यावर अन्याय होतो असं जर कोणी म्हणत असेल तर त्याची बाजू घेता येणार नाही, याच्यावरती पुनर्विचार करावा लागेल. इतपत आपण आता आणून ठेवलेलं आहे. त्यामुळे तमाम लोकांना मला या निमित्ताने हे सांगायचं आहे की एखादी घटना अशी जेव्हा घडते आणि या घटनेवर दोन्ही बाजूंनी जेव्हा चर्चा उपचर्चा सुरू होतात तेव्हा कधीतरी शांत बसून यातले मुळाशी जो काय मतप्रवाह आहे तो समजून घ्यायचा प्रयत्न करा. म्हणून मी आपल्याला सांगतोय, माझा मुद्दा पुन्हा पुन्हा हाच आहे की हे प्रकरण आता कोर्टाच्या खात्यामध्ये गेलेलं आहे. आता बघूया पुढे या प्रकरणाला काय वळण मिळतं आहे. पण या निमित्तानं देशभर ही चर्चा सुरू झाली, देशभर कुठेतरी लोक जागे व्हायला सुरुवात झाली आणि आपल्या न्याय हक्कांसाठी आजच्या काळामध्ये फक्त जात हा केंद्रबिंदू न मानता इतरही अनेक मुद्द्यांवरती आपण विचार केला पाहिजे. हा एक प्रमुख आणि ठळक असा मुद्दा या निमित्तानं लोकांपुढे आला, हे मला आपल्याला सांगायचंय. आणि खरंच इथून पुढे आपल्याला आपल्या हक्कांची लढाई अशी लढावी लागेल हे या निमित्तानं सिद्ध झालेलं आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो की UGC हा विषय इतका थोडक्यात आणि इतका वरवरचा नाहीये, हा विषय खूप वेगळा आहे. या निमित्तानं मी जी वेगळी बाजू तुमच्या पुढे मांडलेली आहे, हा जो एक निराळा ढंग या मुद्द्याचा मांडलेला आहे तो पटतोय का? तुमची काय मत आहेत याबद्दल? तुमचं काय मत आहे? फक्त जातीच्या आधारावरती कोणी तक्रार केली तर खरंच त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे का? अर्थात आता सुप्रीम कोर्टाने स्टे आणल्या म्हणल्यानंतर तसं होणार नाही, पण याबद्दलची तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. आणि अशा सगळ्या ज्या अनेक घडामोडी आपल्या अवतीभोवती घडत असतात, देव, देश, धर्म आणि आपला राजकारण, राष्ट्र या बाबतीत याबद्दल आपण बोलत राहणार आहोत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि मी फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर अनेक वेगवेगळ्या विषयांबद्दल शॉर्ट व्हिडिओज करत असतो. मला फेसबुकवरती parth bawaskar आणि इंस्टाग्रामवरती parth bawaskar ऑफिशियल इथे आपण सुद्धा बोलत जाऊयात. याशिवाय आमच्या ज्या अनेक वेगवेगळ्या सहली असतात, जे वेगवेगळे उपक्रम असतात त्याबद्दल मी तुम्हाला फेसबुक इन्स्टाच्या माध्यमातून सांगत जाईन. त्यामुळे भेटूया, वेगवेगळ्या समाज माध्यमांवरती बोलूया आणि काही वेळा थोडंसं गप्प बसायला शिकूया. भेटूया असाच एक नवा विषय घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.